हनुमानाने लहानपणी झेप घेतली आकाशी, सूर्यफळ समाजुनी गेला सूर्याला आणाया. स्पर्श झाला सूर्याला, तोंड झाले लाली लाल, तोंड झाले लाली लाल, त्रिलोक्याने आशीर्वाद दिला. मोठेपणी हनुमंत राम भक्त झाले, मोठेपणी हनुमंत राम भक्त झाले. सीतामाईला भेटण्यास समुद्रावरून उड्डाण करून श्रीलंकेला गेले. राक्षस ही वैतागून गेली, राक्षस ही वैतागून गेली, सारी लंका त्याने जाळिली. नंतर जय श्रीराम म्हणून लक्ष्मणासाठी पर्वतांना उचलूनी लक्ष्मणाला दिली जीवदान संजीवनी. असे बाल ब्रह्मचारी संकटमोचन हनुमान, संकटमोचन हनुमान सदा अमर झाले.